मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande, Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज इयत्ता 8वीसाठी घेण्यात आलेल्या NMMS या स्कॉलरशिप परीक्षेमधील इतिहास, नागरिकशास्त्र व भूगोल या विषयाची आन्सर की आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान या विषयाची आन्सर की आपण अपलोड केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तो देखील व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे मोहम्मद अँग्लो ओरिएंटल कॉलेजचे रूपांतर कोणत्या विद्यापीठात झाले? याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अलीगड मुस्लिम विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 37, भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ दादासाहेब फाळके यांनी टिंबटिंब साली रोवली. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इसवी सन 1913. प्रश्न क्रमांक 38, सायटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? अचूक पर्याय पर्याय क्रमांक 2, लाला लजपतराय. प्रश्न 39, खालीलपैकी पोर्तुगीजांच्या अंमलाखाली असलेला पर्याय लिहा. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दमन. प्रश्न क्रमांक 40, चित्रामध्ये दाखवलेली व्यक्ती खालीलपैकी कोणत्या घटनेशी जगप्रसिद्ध आहे? अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, जगप्रसिद्ध चित्रकार. प्रश्न क्रमांक 41, स्वतंत्र भारतात मराठवाड्याचा समावेश कोणत्या साली झाला? या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 4, 1948. प्रश्न 42, पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला योग्य पर्याय लिहा. तर याचा आपल्याला पर्याय आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 43, नेहरू अहवालाच्या प्रस्तावाशी संबंधित खाली पर्याय दिले आहेत, त्यात चुकीचा पर्याय क्रमांक ओळखून आपल्याला लिहायचा आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जबाबदार राज्य पद्धती द्यावी. प्रश्न क्रमांक 44, खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाच्या वेळी ब्रिटिश सरकारने लष्करी कायदा जारी केला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सोलापूरचा सत्याग्रह. प्रश्न क्रमांक 45, राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्यासाठी प्रखर चळवळ करण्याचा निर्णय कोणत्या योजनेनंतर घेतला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क्रिप्स योजना. प्रश्न क्रमांक 46, बंगाल प्रांतातील जहालमतवादी विचारांचे मुखपत्र. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, अमृत बाजार पत्रिका. प्रश्न क्रमांक 47, शिवचरित्राची महती सांगणारे पुस्तक कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, लाला लजपत राय. प्रश्न क्रमांक 48, कोणत्या किल्ल्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी विशालगड असे नाव दिले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, खेळणा. प्रश्न क्रमांक 49, श्री शिवभारत हे संस्कृतमधील शिवचरित्र कोणी लिहिले? ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कवी परमानंद. प्रश्न क्रमांक 50, पुण्यातील अनाथ बालिकाश्रमास भेट दिल्यास आपणास कोणत्या महान नेत्यांची आठवण होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 51, मध्यावधी निवडणुका म्हणजेच? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 मुदत पूर्ण होण्याआधीच लोकसभा विसर्जित झाल्यास घेतल्या जाणाऱ्या निवडणुका. प्रश्न क्रमांक 52, संविधान सभेच्या सूत्रानुसार मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे काम टिंबटिंब यांनी केले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 53, लोकसभेच्या संदर्भातील विधाने खाली दिली आहेत. चुकीच्या विधानाचा पर्याय क्रमांक ओळखून लिहायचा आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सदस्याचा कार्यकाल 6 वर्षाचा असतो. आपल्याला माहिती आहे हा कार्यकाल एकूण 5 वर्षाचा असतो. प्रश्न क्रमांक 54, शासनाच्या प्रशासन यंत्रणेतील सनदी अधिकाऱ्यांची पदे खाली दिली आहेत. त्यातील विसंगत पदाचा पर्याय ओळखून लिहा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महापौर. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 55, महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थ संकल्पाविषयीचे अधिवेशन टिंबटिंब येथे होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मुंबई. प्रश्न क्रमांक 56, पृथ्वीच्या अंतरंगातील विविध थरांमधील मूलद्रव्यांची कमी घनतेकडून जास्त घनता असणाऱ्या मूलद्रव्यांचा योग्य पर्याय निवडा. याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 सिलिका, मॅग्नेशियम, निकेल, आयर्न. प्रश्न क्रमांक 57, जमिनीकडून महासागर तळरचनेकडे जाताना कमी खोलीकडून जास्त खोलीकडे भूरचनेचा योग्य क्रम निवडा. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 58, सागर जलाचे पुनर्वितरण घडण्याची प्रक्रिया पूर्ण होण्यास किती वर्षाचा कालावधी लागतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 500 वर्ष. प्रश्न क्रमांक 59, खालीलपैकी नियोजित शहराची अचूक जोडी पर्याय निवडा. अचूक जोडीचा पर्याय निवडा. ह्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 60, महाराष्ट्र राज्यात राज्य सरकारने टिंबटिंब रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केली. ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1 ऑगस्ट 1962 रोजी. प्रश्न क्रमांक 61, खालीलपैकी लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकांची अयोग्य जोडी ओळखा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 राजकीय घटक, धर्म, रूढी व परंपरा. प्रश्न क्रमांक 62 कडे जाऊया. वाऱ्याच्या स्वरूपावरून खालीलपैकी कोणते वारे गटात बसत नाही? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 फॉन. प्रश्न क्रमांक 63, छागोसचे पठार खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? तर याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 हिंद महासागर. प्रश्न क्रमांक 64, पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 65, खालीलपैकी कोणता घटक ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 स्तरित खडक. प्रश्न क्रमांक 66, 1 घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता 20 ग्रॅम प्रति मीटरचा घन असून बाष्पधारण क्षमता 30 ग्रॅम प्रति मीटरचा घन आहे, तर या हवेची सापेक्ष आर्द्रता किती? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 66.66%. प्रश्न क्रमांक 67, हवामान, नैसर्गिक वनस्पती व मानवी जीवन यांच्या वैशिष्ट्यावरून योग्य प्रदेशाचा पर्याय निवडा. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 गवताळ प्रदेश सुदान. प्रश्न क्रमांक 68, एका घनमीटर हवेची निरपेक्ष आर्द्रता 15 ग्रॅम प्रति मीटरचा वर्ग सॉरी 15 ग्रॅम प्रति मीटरचा घन असून बाष्पधारण क्षमता 15 ग्रॅम प्रति मीटरचा घन आहे, तर या हवेची सापेक्ष आर्द्रता किती? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 100%. प्रश्न क्रमांक 69, उष्ण आणि शीतप्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात आढळून येणारा परिणाम कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 दाट धुके. प्रश्न क्रमांक 70, खालीलपैकी कोणता शेतीचा प्रकार व्यापारी शेतीत येत नाही? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 सखोल शेती. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीसाठी घेण्यात आलेली NMMS या परीक्षेमधील इतिहास, भूगोल व नागरिकशास्त्र या विषयाची आन्सर की आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे शैक्षणिक अपडेट व विज्ञानविषयक माहिती मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.